लातूरमध्ये वाजलेत आरोग्याचे तीन तेरा. लातूरच्या शासकीय रुग्णालयातल्या सर्जिकल साहित्याला गंज चढल्याचा खळबळजनक प्रकार प्रकाशात आलाय. आपण पाहताय तेच लातूरचे सर्वोपचार रुग्णालय, ज्या ठिकाणी आपण पाहतोय हे की कशा प्रकारे सर्जिकल इक्विपमेंट्स की ज्या रुग्णाच्या शरीराशी थेट ज्यांचा संपर्क येतो त्यांना गंज चढलेला आहे. साध्या गंजलेल्या ब्लेडने जरी आपल्याला लागलं तरी आपण धनुर्वाताचं इंजेक्शन घेतो. इथे ज्याच्यातून आपल्याला ज्या साधनांच्या द्वारे शस्त्रक्रिया होणार असते त्यांनाच गंज चढलेला आहे. आता गंज चढलेल्या साहित्याचा गंज काढण्यासाठी रुग्णालय प्रशासनानं एका खासगी धार काढणाऱ्याला पाचारण केलंय. इमारतीवर कोट्यवधींचा खर्च करणाऱ्या प्रशासकीय व्यवस्थेनं रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या साहित्य खरेदीसाठी मात्र हात आखडता घेतलाय. अशा प्रकारे वैद्यकीय सर्जिकल साहित्याला धार काढणं आरोग्यासाठी कितपत योग्य आहे, त्याचप्रमाणे रुग्णांच्या जीवाशी खेळ करणारं हे साहित्य नवीन का घेण्यात येत नाही हा प्रश्न विचारला जातोय.
दहा रुपये घेतो.
दहा रुपये. किती दिवसाला येतात?
सहा महिन्याला, पाच महिन्याला.
दिल्लीत सध्या चर्चा.